शेतीच्या वादातून पत्नीस मारहाण झाल्याचे ऐकल्याने पतीचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू. सुनगाव येथील घटना. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव या गावातील रहिवासी असलेले अशोक शंकर ढगे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने त्यांचे अकोला येथील ओझोन हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाल्याची घटना दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या दरम्यान घडली. सविस्तर असे की, सुनगाव येथील शेतकरी अशोक शंकर ढगे यांचे सुनगाव शेत शिवारातील सुनगाव भाग 1 मध्ये गट नंबर 179 शेत असून त्या शेतीचा वाद गेल्या कित्येक महिन्यापासून चालू असून सध्या प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. दिनांक 2 एप्रिलच्या सकाळी अशोक ढगे यांच्या पत्नी कुसुम ढगे व मुलगा प्रतीक ढगे शेतामध्ये संत्र्याच्या झाडाला पाणी देण्यासाठी गेले होते. यावेळी प्रतीक ढगे व त्याची आई संत्र्याच्या झाडाच्या आळ्यामधील गवत कापून त्यांच्या शेताच्या धुऱ्यावर टाकत होते. त्यावेळी वसंता लक्ष्मण ताडे यांनी शेताचे धुऱ्यावर गवत का टाकले असे म्हणून प्रतीक ढगे यास काठीने मारहाण केली. यावेळी त्याची आई कुसुम ढगे मुलाला वाचवण्यासाठी आली असता वसंता ताडे यांनी अशोक ढगे यांच्या पत्नीस कुसुम ढगे यांचे केस पकडून ओढत नेले, तसेच पायावर, मांडीवर, पाठीवर, हातावर काठीने मारहाण केली, तसेच शिवीगाळही केली व त्यांच्या अंगावर बसून गळा घोटण्याचा प्रयत्न केला व दम दिला की जर शेताच्या धुऱ्यावर गवत टाकले तर तुमच्या पूर्ण कुटुंबाला हातपाय तोडून जीवे मारून टाकण्याची धमकी दिली असल्याची माहिती जळगाव जामोद पोलीस स्टेशनला मृतक अशोक ढगे यांचा मुलगा प्रतीक याने पोलिसांना सांगितली. तसेच गजानन लक्ष्मण ताडे, पवन वसंता ताडे यांनीसुद्धा शिवीगाळ करून जीवे मारून धमकी दिल्याची माहिती प्रतीक ढगे यांनी पोलिसांना दिली. मारहाण झाल्याची घटनेची माहिती कोणीतरी अशोक ढगे यांना दूरध्वनीवरून सांगितल्याने रक्तदाब वाढल्याने हृदयविकाराचा झटका येऊन अशोक शंकर ढगे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस वसंता ताडे हे जबाबदार असल्याची तक्रार मुलगा प्रतीक ढगे याने जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. त्याच्या तक्रारीवरून वसंता ताडे, गजानन ताडे, पवन ताडे, योगेश ताडे यांच्या विरोधात ॲप क्रमांक 2003 2025 कलम 118(1), 115(2), 351(3), 352(3) 5 भारतीय न्याय संहिता सह कलम अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम 2016चे कलम 92 अ, 92 ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस नाईक इरफान शेख व संदीप रिढे करीत आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.